सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची, सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची.
कुटुंबामध्ये हौशीनं मजेनं, हौशीनं मजेनं सगळे गेले, आले गेले, सगळे गेले. याच गोष्टीचा अभिमान आणि ही आपल्या वेटू कुटुंबामध्ये साजरी होत आहे. हौस मजा करायची हीच गोष्ट असते. या युट्यूब मध्ये सगळ्या गोष्टी येणाऱ्या, आवडीने येणाऱ्या, आज नाही.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आजचा आमचा जेजुरीचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही इथून निघणार आहोत, आम्ही जाणार आहोत एकविरेला. तर आपला आजचा व्लॉग आहे जेजुरीहून आपण निघणार आहोत, जेजुरी ते एकविरा असा आपला हा ब्लॉग आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा. तर आता आमची सकाळी काय नाश्ता केले हे तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, नाश्त्याला कांदेपोहे केलेले आहेत खूप. इथे आहेत लिंबू, इथे आहे शेव. बघा, चला या. हे बघा, काय नाश्ता, कांदेपोहे आहेत ना, कसे लागतात? कसे लागतात? मस्त लागतात नाही. बघा, सगळी नाश्ता चालू आहे इथे. हे बघा, आणि इथे बसलेत. तर चला मंडळी, आम्ही आता एकविरा जाण्याच्या आधी पायथ्याजवळ आले आहोत, दर्शन घेत आहोत. हे कुंज बघा. चला खाली दर्शन घेत आहोत. जय मल्हार, जय मल्हार. पडा बाया. जय मल्हार. हे बघा, पाच पायऱ्या चढतो आम्ही. चला, आता दर्शन झालेलं आहे. आता आपण आपल्या रूमवर जाऊया आणि तिथून जाऊया एकविरेला. चला चला मंडळी, बघा सगळी निघाली आता जायला. चला, आता आम्ही निघालो एकविरेला जायला. आता वाजले 8:30. तर चला, जिथे होईल तिथे तुम्हाला ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. चला, हे बघा, शेंगा घ्यायला गर्दी पडली आता.
बोला. येलकोट येलकोट सदानंदाचा. येलकोट. चला.
दादा, सर्वांचा फोटो काढायचा आहे. या. पूर्ण पूर्ण टोटल 117 लोकांचा, 117 लोकांचा फोटो काढायचा आहे.
सदानंदाचा. चला, आमची बस आता सुटलेली आहे. आता एकविरेला भेटू आपण. चला.
चला, बाय बाय.
हे बघा आई कुठं आता? एकविरा.
जेजुरीवरून निघलो, एकविरेला जायचं आहे.
चला चला मंडळी, आता आमची बस सुटलेली आहे. आता आपण आता एकविरेला भेटूया. चला. तर चला मंडळी, ऊन आहे, 12 वाजलेले आहेत आणि आम्ही आता आलो आहे एकविरे आईच्या इथं. आता पायथ्याशी दर्शन घेता. गाडी पार्किंग केली आहे बघा. चला, इथं आपण पाया पडून मग आपण अर्चना ताईच्या इथे जाऊया. चला, ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा आजचा फुल धमाल आहे एकविरीला. चला चला, बघूया आता गर्दी आहे का. आज जास्त गर्दी वाटत नाही आहे. पाळस हे चालतात. चला दर्शन घ्यायला आणि गर्दी बघा किती आहे. चला, गर्दीत आता दर्शन घेऊया. खूप गर्दी आहे. चला, आता दर्शन घेऊया आपण. चला मंडळी, आता खूप गर्दी आहे इथं. बघितलं तुम्ही. तर चला मंडळी, जेजुरीवरून आम्ही आलो आता पायथ्यावर दर्शन घेतो देवीचा. चला, तुम्हाला दाखवते किती गर्दी आहे ते. चला.
तर चला मंडळी, मी आता मानाची पालखी घणसोली गाव तर दर्शन घ्यायला आलेली आहे आता एकविरेला. चला, तुम्हाला पण दर्शन देते, चला. तर चला मंडळी, आता एकविराच्या पायथ्याशी दर्शन घेतलं आणि मानाची पालखी घणसोली तिथे पण दर्शन घेतलं. आता आम्ही आले अर्चनाताईच्या इथे. म्हणजे दरवर्षी आम्ही तुम्हाला माहितीच आहे ना. तर चला, आता इथं आहे ना ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू राहा आणि बघा आता जेवण काय बनवतात आणि किती एन्जॉय करतात हे पण तुम्हाला दाखवणार आहे. चला, हे बघा, तुम्हाला दाखवते. हा बघा कुंज आणि इथं ताईचं घर आहे. हे बघा, चला, इथं जेवण बनवतात सगळी बाहेर. इथं भाऊ आहेत, आता सॅलेड बनवतात ना भाऊ? सॅलेड बनवता ना? सॅलेड. तर आता इथं भाजी बनवायची. आता इथं सगळ्या भाजी साफ करून घेत आहेत. हे बघा, ताई सगळे भाजी हे करतात. आणि चला, त्या साईडला पण दाखवते, या साईडला पण दाखवते तुम्हाला. आणि इथं बघा ताईचं घर. आता इथं आईचा सत्कार केला, सत्कार केला. आता इथं रंजिता ताई आहे आणि राणी आहे. चला, हे बघा, काकडी खायला या. चला, आता इथं भाजी बनवतात. कशाची भाजी आहे? भेल. बघा, आणि इथं आपली मंडळी आहेत, जेवण बनवतात. हा बघा, मटण आणलेलं आहे. चला, इथं भाऊ बनवतात. तर इथं मटणाची तयारी चालू आहे. मटण.
मटणाची रेसिपी चालू आहे.
हां, मटण बनवायला घेतलेलं आहे. चला, इथं बाबा बसलेले आहे. हे बघा, बाबा बसलेले आहे. चला, आता मी इथं भाजी साफ करते. चला, इथे बघा कोशिंबीर चालू आहे. हे बघा, भाऊ कोशिंबीर कापत आहेत. चला, बघा, भाऊ कोशिंबीर कापतात. चला, आता कोशिंबीर कापतात. आता बाहेर तुम्हाला दाखवते चिकन पकोडे बनवतात ते. चला, चला, इथं काय बनते बघा. इथं आता चिकन पकोडे बनवत आहेत.
नॉनव्हेज पकोडा, कांदा मिक्स भजी बनवायची, भजी बनवायची.
चिकन पकोडे. आणि त्या साईडला आपला मटण शिजत आहे. हे बघा. हे बघा, आता मटण मस्त झालेलं आहे, शिजलेलं आहे बघा. तर आता इथं मटण बनवतात बघ. हे बघा, मस्त कलर आलेला आहे, भारी आहे बघा. हो. हो. आणि बाकीचे ते सर्व आहेत. हे बघा. ते बघा, व्हेजवाल्यांना भेंडी मिरची बनवते ताई. हे बघा.
आलू वडे करतात, पापड सगळा.
हो.
आता इथं भाजीवाली, हे बघा, भाजीवाल्यांची लाईन लागले जेवायला. मस्त जेवण आहे भाजीवाल्यांना पण. चला तर चला मंडळी, इथं साफसफाई केलेली आहे बघा. तर चला मंडळी, आता आम्ही निघणार आहे. थोडासा जरा आराम करता आणि निघणार आहोत. वाजले आता 4:30. चला जरा इथं फिरून येतो जरा.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बारा वंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे, सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे, खेलू निघाली, अशी दाखवली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखवली चंद्रा येलू खेलू निघाली. गवला तिथून आला, असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तेथून आला. तुला मी बोलू रे, तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायाच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या
चला मंडळी, आता बघा जतीन दादा आमचं निघाला घरी जायला. हे बघा, सगळी चालली आता घरी. चला, हे बघा जतीन, जतीन हाय कर.
जतीन हाय कर.
ए बाबू.
जतीन इकडे होता, वरती बघतोय.
जतीन, चला आमच्या जतीन दादा चालले बघा, सगळी चालले. हे बघा, सगळी निघाली आता जायला. इथं वरती दुसरे आहेत. चला. तर चला मंडळी, आता सगळी गेलेली आहेत. वाजले संध्याकाळचे 5. आता सगळी निघालेली आहेत. एक बस पुढे गेलेली आहे, एक बस मागे राहिलेली आहे. तर चला मंडळी, आता तुम्हाला माझ्यामध्ये जसं थांबेल तिथे व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. चला, आणि आपला दुसरा ब्लॉग पण चालू होणार आहे संध्याकाळचा मिरवणूकचा. चला.
कुटुंबामध्ये हौशीनं मजेनं, हौशीनं मजेनं सगळे गेले, आले गेले, सगळे गेले, याच गोष्टीचा अभिमान आणि ही आपल्या वेटू कुटुंबामध्ये साजरी होत आहे. हौस मजा करायची हीच गोष्ट असते. या युट्यूब मध्ये सगळ्या गोष्टी येणाऱ्या, आवडीने येणाऱ्या, आज नाही कधी नाही, उद्या नाही कधी नाही, हा, येतच राहतात. हा, हीच मजा आहे. एकदा यायचं जेजुरी आणि एकविरेला, एकदा यायचं जेजुरी एकविरेला, ही आयुष्यात कधी येऊ शकत नाही. वर्षातनं एकदा ही गोष्ट होते. हा, हौशीनं यायचं, हौशीनं खेळायचं, हौशीनं मजा करायची.
बरोबर.
जीवनामध्ये हीच गोष्ट, हीच गोष्ट आहे. देवापुढे या, देवाची आराधना करा, एकविरा मातेची प्रशंसा करा, खंडोबारायाची प्रार्थना करा. जीवनामध्ये हीच गोष्ट आहे.
आपले काका सुनील शंकर वेटा जोडीनं आपल्या हौशीनं आपल्या कुटुंबाला 10,000 रुपये दान करणार आहेत.
भाऊ, साऊंड वाढव जरा.
जेजुरी यात्रेत आहे.
पुढे बघा.
ते पण मी देऊ शकतो. देणार तुम्ही दान केल्यानंतर. आता तुमचं काय? तुमचं हे काय आहे? हे मागे आहे पुढे. आम्हाला कळली नाही.
अपेक्षा होती चंदू गेला, चंदू गेला, चंदू गेला. गाड्या काढल्या आम्ही सर्वांनी. चंदू गेला ये देवी एकविरा देवीच्या दर्शनाला. हा वेटो कुटुंबाचं भाग्य आहे. हा एकच व्यक्ती गेला आमच्या, जयराम वेटा आणि हा चंदू वेटा. हा एकविरा दर्शनाला गेला, यांना आमचं भाग्य आहे.
चंदू आपल्या वेटा कुटुंबात किती आहेत ते मोजून बघा.
चंदू वेटे एकच आहे, म्हणून त्या चार खाट्याचं तयार आहे. चंद्रकांत चंदू, अरे आम्हाला एवढी आम्हाला घाम फुटला आम्हाला. चंदू गेला कुठं, गेला कुठं, गेला कुठं? गाड्या काढल्या आम्ही. हा इकडच्या दर्शनावर वरती येतोय आवाज पण घामाघूम करत. असं वाटलं अरे अरे गेला हा? का मयूर वेटा गाडी घेऊन गेला, गेला कुठं, गेला कुठं? भाग्य आमचं वेटो कुटुंबाचं का चंदूने इकडचं दर्शन करून आला.
भाग्य आहे.
आम्ही
हॅलो, चला, आपला आता परतीचा प्रवास झालेला आहे घरी. चला, आता घरी तुम्हाला भेटते मी. चला. चला, उतरा. आता आम्ही पोहोचलो मंडळी घरी. आता आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. जेजुरी ते एकविरा कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आता नेक्स्ट ब्लॉग येणार आहे कुलदेवत मिरवणूक. जेव्हा आम्ही कुलदेवत घेऊन येतो ना, त्याचा ब्लॉग येणार आहे. तर चला, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जेजुरी ते एकविरा. चला, आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग.